आज सत्तावीस डिसेंबर, देशाचे पहिले कृषीमंत्री कृषिरत्न भाऊसाहेब उपाख्य डॉक्टर पंजाबरावजी देशमुख यांची जयंती. सर्वप्रथम त्यांच्या विचार कार्याला विनम्र अभिवादन. अमरावती जिल्ह्यातील पापळ या ठिकाणी सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णवला एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. मॅट्रिकचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये गेले आणि एकोणीसशे वीसला ते लंडनला गेले. ऑक्सफर्ड विद्यापीठातून त्यांनी पी एच डी ही पदवी संपादन केली. धर्माचा वैदिक वाङ्मयातील उदय आणि विकास या विषयावर त्यांनी पी एच डीचं संशोधन केलं. बाराट लॉ ही कायद्याची पदवी देखील त्यांनी संपादन केली. एक उच्चशिक्षित अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून भाऊसाहेब पंजाबरावजी देशमुख यांच्याकडे पाहिलं जातं. स्वतंत्र भारतानंतर ते देशाचे कृषीमंत्री झाले. इथला शेतकरी, कष्टकरी, श्रमकरी माणूस सुखी समृद्ध झाला पाहिजे, त्याचं जीवन सुखी झालं पाहिजे, यासाठी त्यांनी शेतीमध्ये अभिनव प्रयोगाला सुरुवात केली. डिसेंबर एकोणीसशे एकोणसाठ ते फेब्रुवारी एकोणीसशे साठला दिल्ली येथे शंभर एकरवर भव्य असे जागतिक कृषी प्रदर्शन त्यांनी भरवलं, ज्याचं उद्घाटन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आयसेनहॉवर यांनी केलं, तर त्याच्या समारोपाला रशियाचे राष्ट्राध्यक्ष निकिता ख्रुश्चेव आले. या दोघांनीही भाऊसाहेब पंजाबरावजी देशमुख यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारली आणि त्यांचं भरभरून कौतुक केलं. बहुजन समाजातील मुलामुलींना शिक्षण मिळावं यासाठी छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था त्यांनी अमरावती या ठिकाणी सुरू केली. सर्वसामान्य बहुजन लोकांच्या उद्धारासाठी भाऊसाहेब पंजाबरावजी देशमुख यांनी खूप मोठे काम केलेले आहे. त्यांच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आज शेतकरी, कष्टकरी, श्रमकऱ्यांना भाऊसाहेब पंजाबरावजी देशमुख यांची तीव्रतेने आठवण होते. त्यांचा तो विचार आम्ही जपणं, पुढं नेणं हेच भाऊसाहेबांना खऱ्या अर्थानं अभिवादन होईल. पुनश्च एकदा डॉक्टर पंजाबरावजी देशमुख यांच्या कार्यकर्तृत्वाला कोटी कोटी अभिवादन. जय हिंद, जय भारत, जय बळीराजा.